अमरावतीमधील शिक्षकांसाठी एक महत्त्वाचं अपडेट आहे. त्यांच्या बढतीला एका सूचनेमुळे ब्रेक लागलाय. बघूया नेमकं काय घडलंय.
कोर्टाकडून तर परवानगी मिळाली होती, मग अचानक या बढत्या का थांबल्या, हा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय.
याचं मुख्य कारण आहे एक सरकारी आदेश, जो अजून निघालेलाच नाहीये आणि त्यामुळेच सगळी प्रक्रिया थांबली आहे. आता थेट ते अधिकृत पत्रच बघूया. ह्याच पत्रामुळे सगळी प्रक्रिया थांबलेली आहे. या पत्रात अगदी स्पष्ट म्हटलंय की शासनाकडून अजून कुठलाच निर्णय किंवा परिपत्रक आलेलं नाहीये. आता ही परिस्थिती नेमकी का निर्माण झाली, यासाठी दोन महत्त्वाचे कागदपत्र समजून घ्यावे लागतील. एक आहे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आणि दुसरं म्हणजे जिल्हा परिषदेचं हे नवीन पत्र. खरं तर सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने बढतीसाठी हिरवा कंदीलच दाखवला होता. मग प्रश्न हा आहे की कोर्टाने परवानगी दिलीये, तरीही प्रक्रिया पुढे का सरकत नाहीये? ही प्रक्रिया तीन टप्प्यांत होते. आधी कोर्टाचा निकाल, मग त्यावर सरकारचा आदेश आणि मग जिल्हा परिषद कारवाई करते. आणि सध्या ही प्रक्रिया दुसऱ्या टप्प्यावर, म्हणजे सरकारच्या स्तरावरच अडकली आहे. म्हणजे बघा, कोर्ट सांगतं की बढती करता येते, पण जी आर सांगतो की ती कधी आणि कशी करायची. त्यामुळे जोपर्यंत सरकारचा आदेश येत नाही, तोपर्यंत जिल्हा परिषदेचे हात बांधलेले आहेत. हा शासन निर्णय म्हणजे जी आर म्हणजे काय, तर कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी करणारा एक सरकारी आदेश. मग या नवीन सूचनेनुसार अधिकाऱ्यांना नेमकं काय करायला सांगितलंय? या पत्रातून स्पष्ट निर्देश आहेत की सध्या बढती होऊ शकत नाही आणि याची माहिती सर्व शिक्षकांना द्यावी. सध्याची प्रशासकीय स्थिती काय आहे हे शिक्षकांना कळावं, हा यामागचा मुख्य हेतू आहे. तर या संपूर्ण अपडेटमधून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता? थोडक्यात म्हणजे कोर्टाने परवानगी दिलीये, पण सरकारी आदेशाअभावी प्रक्रिया थांबलीये. आता सर्वात मोठा प्रश्न हाच आहे की हा सरकारी आदेश नेमका येणार कधी, याचीच सगळेजण वाट बघतायत.